नमस्कार मंडळी, नव्वद पॉईंट चार green fm तुम्ही ट्यून केलेला आहे. मी आहे मेधा आणि अर्थातच आज डॉक्टर्स रूमच्या माध्यमातून तुम्हाला मी भेटायला आलेली आहे. मंडळी, नुकताच चौदा नोव्हेंबर होऊन गेला आणि चौदा नोव्हेंबर जसा बालदिन म्हणून आपण भारतभर साजरा करतो तसा संपूर्ण जगभरात चौदा नोव्हेंबर हा जागतिक मधुमेह दिन म्हणून पाळला जातो. आता या दिवसाचं महत्त्व किंवा एकूणच मधुमेह यानं जो संपूर्ण जगभरात फैलाव केलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. आपल्याला त्याची संख्या दिवसेंदिवस वाढताना दिसतेय आणि मग अशा या मधुमेहावर आपल्याला कंट्रोल ठेवायसाठी, आपल्या सगळ्यांमध्ये त्याच्याबद्दलची जागरूकता निर्माण करण्यासाठी, अवेअरनेस निर्माण करण्यासाठी म्हणून हा दिवस आपण पाळतो. आणि एकूणच आता या दिवसाचं आपण महत्त्व जाणून घ्यायचं आहे तर त्यासाठी आपल्याला नेमकं मधुमेह म्हणजे काय, किंवा आता आपण ज्यांना बरेच वर्षापासून मधुमेह आहे या सगळ्यांना माहिती आहे, पण नव्यानं जे लोक या मधुमेहाला सामोरे चाललेत आणि वय पण म्हणलं जातं की अलीकडे यायला लागले मधुमेहाचं सुद्धा, तर अशा व्यक्तींना या सगळ्या गोष्टीची जर कल्पना दिली की पुढे जाऊन काय कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात का, किंवा आपण प्री डायबेटिक असू तर तो प्रिव्हेंट करता येतो का, तर या सगळ्या गोष्टीची माहिती तुम्हाला आज या नुकत्याच झालेल्या मधुमेह दिनाच्या निमित्तानं मी देणार आहे. आणि मी या संदर्भात खूप साऱ्या गोष्टी डॉक्टरांना विचारणार आहे आणि त्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत डायबिटॉलॉजिस्ट डॉक्टर रघुनाथ कुलकर्णी. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
सर, गेले अनेक वर्ष तुम्ही sangliमध्ये मधुमेह तज्ज्ञ म्हणून काम करताय, म्हणून आज तुम्हाला इथे बोलवताना आणि तुमच्याकडून या सगळ्या गोष्टी जाणून घेताना खरंच मला बरं वाटतं की लोकांना पण एक चांगलं मार्गदर्शन इथून करणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी म्हणलं तसं की नव्यानं जे मधुमेहाला सामोरे जाणार आहेत किंवा जे प्री डायबेटिक पण असू शकतात, तर अशा लोकांना सांगूया मधुमेह म्हणजे काय आहे आणि त्याचे काही प्रकार असतात का?
मधुमेहामध्ये आम्ही दोन कॅटेगरीज करतो.
हं.
एक म्हणजे प्री डायबेटिक म्हणजे आणि दुसरी म्हणजे जेव्हा आपण मधुमेहाच्या ऑलरेडी डायग्नोसिसमध्ये आलेला असतो.
अच्छा अच्छा.
मधुमेहाच्या आधीची अवस्था ज्याला आपण प्री डायबेटिक म्हणतो त्याला आम्ही निदान करत असताना H B A one C आणि उपाशीपोटी जेवणानंतरची शुगरवरती आपण निदान करतोय.
हं.
पण त्याच्याबरोबर नवीन जे डायबिटीज झालेले असतात पेशंट, त्यांचे कट ऑफ जे आहेत ते एच बी ए वन सीच्या कट ऑफवरनं आम्ही अंदाज करत असतो की या व्यक्तीला डायबिटीज झालेला आहे.
हं. हं.
पण त्याच्याबरोबर आम्ही काही शुगर्सच्या व्हॅल्यूज कन्सिडर करत असतो. जसं उपाशीपोटी शुगरच्या व्हॅल्यू जर शंभर ते एकशे पंचवीस असेल आणि जेवणानंतरची दोन तासानंतरची शुगरची व्हॅल्यू एकशे चाळीस ते दोनशेच्या मध्ये असेल तर या स्टेजला आम्ही प्री डायबिटिकमध्ये पकडतो.
अच्छा अच्छा.
आणि जर दिवसभरात एक रँडम शुगर आपण म्हणतो, म्हणजे कोणत्याही वेळेला आपण जर शुगर घेतली आणि ती दोनशेपेक्षा जास्त असेल आणि साधारण लक्षणं त्याची डायबिटीजला च्या पद्धतीने असतील तर आपण त्या व्यक्तीला सुद्धा डायबिटिकमध्ये पकडू शकतो.
हं. हं. बरं.
पण दोनशेच्या आत रँडम असेल पण लक्षणं नसतील तर त्याला आम्ही प्री डायबिटिकमध्ये पकडतो.
ओके.
नवीन एक टेस्ट आहे, तिला आपण H B A one C म्हणतो. त्या एच बी ए वन सीच्या टेस्टप्रमाणे five point seven to six point four असे एक पर्सेंटेज असतात.
हं, हं.
त्या पर्सेंटेजप्रमाणे आणि एक स्टँडर्ड मेथड आहे एच पी एल सी, त्या मेथडप्रमाणे जर चेक केलं तर त्या रेंजमध्ये येणाऱ्या व्यक्तींना आम्ही प्री डायबिटिक म्हणतो आणि सिक्स पॉईंट फाईव्ह आणि त्याच्यावर असणाऱ्या पेशंटना आम्ही डायबिटिक पेशंट म्हणून पकडतो.
ओके. हं, हं.
याच्याबरोबर काही आणि गोष्टी आम्ही कन्सिडर करतो, म्हणजे जसं पेशंटची फॅमिली हिस्ट्री.
हं.
जर पेशंटच्या घरामध्ये डायबिटीज पेशंट असतील, आई वडील, नातेवाईक, तर मग आम्हाला एक ॲडिशनल एव्हिडन्स असतो की ह्या व्यक्तीला डायबिटीज असण्याची शक्यता आहे.
बरोबर.
दुसरं म्हणजे पेशंट ओबेस असेल, अतिशय वजन जास्त असेल आणि त्याशिवाय त्याच्या बाकीच्या ज्या क्लिनिकल सिमटम्स आहेत त्याच्यावरनं सुद्धा आम्ही डायबिटीज आहे की नाही हा अंदाज करत असतो.
हं. हं.
त्यामुळे डायबिटीज पेशंटची स्पेसिफिक लक्षणं, टेस्ट याच्यानंतरच आपण त्याला डायबिटिक म्हणून कन्फर्म करतो.
अच्छा. पण आता तुम्ही म्हणालात की वेगवेगळी लक्षणं काही वेळेला दिसतात, काही वेळेला दिसत नाहीत. नेमकी डायबिटीसची लक्षणं काय दिसतात आणि समजा तो प्री डायबिटिक आहे पण तरी पण काही लक्षणं दिसतात, अ, कशी असतात ही लक्षणं, काय सांगाल?
जर आपण प्री डायबिटिकच्या बद्दल चर्चा केली तर प्री डायबिटिक पेशंटच्या घरामध्ये एक स्ट्रॉंग फॅमिली हिस्ट्री असते.
हं, हं, हं.
दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या लोकांना डायबिटीज होण्याची रिस्क जास्त आहे कम्पेअर टू युरोपियन, कारण आपल्या लोकांच्यामध्ये इन्सुलिन रेजिस्टन्स म्हणून एक पार्ट असतो पॅथॉलॉजीचा, तो इन्सुलिन रेजिस्टन्स जास्त असतो, कारण आपल्या लोकांच्यामध्ये आत जे इंटेस्टाईनमध्ये फॅट असते ते जास्त असते कम्पॅरेटिव्हली.
ओके. हं, हं, हं. हं, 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 हं.
म्हणजे आपल्या इथला जो एक बारीक माणूस असेल आणि बाहेरचा एक लट माणूस असेल युरोपियन कंट्रीचा, तर त्यांच्यामधल्या फॅटचं पर्सेंटेज एकसारखंच असू शकते, इतपत फरक आहे.
हं. ओ. हां, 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 हां.
म्हणून आपल्या शरीरा लोकांच्या शरीरामध्ये इन्सुलिन रेजिस्टन्स जास्त असल्यामुळे आपले लोक जास्त ॲट रिस्क पकडतो.
हं, हं.
म्हणून ज्या पेशंटमध्ये H B A one C values आम्ही तपासल्यावर जर एखाद्या व्यक्तीला वाटत असेल की मी डायबिटीज आहे की नाही किंवा मला होणार आहे की नाही, हे कसं मी अंदाज करू, तर त्या व्यक्तीनी एच बी ए वन सीची टेस्ट करावी, त्याच्याबरोबर लिपिड्स टेस्ट करावी, लिपिड प्रोफाईल आम्ही म्हणतो, फास्टिंग इन्सुलिन टेस्ट करावा, या तीन ह्याच्यावर आणि फास्टिंग शुगर ह्या तीन चार टेस्टवरनं, आणि हे टेस्ट जर आपण रिपोर्ट घेऊन आलात तर ह्याच्यावरनं आम्हाला लगेच अंदाज येतो की ह्या व्यक्तीचा डायबिटीज चालू आहे, प्री डायबिटिक आहे किंवा होण्याची रिस्क आहे.
ओके. हं, हं. हं, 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 हं.
आणि आम्ही ह्या जर समजा एखाद्या व्यक्ती प्री डायबिटिकमध्ये आहे तर त्याला पुढे होण्याची रिस्क पण आपण सिरियली चेकिंगवरनं आपल्याला कळू शकते की ह्या व्यक्तीचा H B one C progress व्हायला लागले, या व्यक्तीच्या लिपिड्समध्ये डिरेंजमेंट यायला लागलेत.
हं, हं, हं.
लिपिड्स म्हणजे रक्तातली चरबी, रक्तातल्या चरबीतला डायबिटीज पेशंटची स्पेसिफिक पॅटर्न असतोय, त्याला आम्ही डायबिटिक डिस्लिपिडेमिया म्हणतो, ज्याच्यामध्ये ट्रायग्लिसराईड म्हणून एक घटक असतो, तो जास्त असतो डायबिटीज पेशंटला, आणि एच डी एल म्हणून एक कोलेस्ट्रॉल असतं जे गुड कोलेस्ट्रॉल असतं, ते डायबिटिक पेशंटमध्ये कमी व्हायला लागते.
हं. बरं. हां, हां, हां. ओ.
हे अगदी इनिशियल मार्कर्स असतात, पण त्याच्यामध्ये आपल्याला साधारण अंदाज असतो.
हं, हं.
आणि ज्या पेशंटला डायबिटीजनंतर हृदय विकार होण्याची पूर्ण रिस्क असते किंवा रक्तवाहिन्यांची, त्यांना एल पी ए म्हणून, लायपोप्रोटीन ए म्हणून एक ॲडिशनल टेस्ट असते, ती टेस्ट पण आपल्याला आम्ही असेस करायला लागतो.
हं. हं, हं.
त्याच्यावरनं ती एक स्ट्रॉंग टेस्ट आहे ज्याच्यावरनं आपल्याला अंदाज येतो की या व्यक्तीला कार्डिओव्हॅस्क्युलर डिसीजची रिस्क किती आहे.
हं, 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 हं. आता ही सगळी लक्षणं तुम्ही जेव्हा हे सगळं टेस्ट होतील तेव्हा दिसतील, पण जेव्हा व्यक्ती टेस्ट करायला जाईल तेव्हा हे सगळं दिसेल. पण त्याआधी शारीरिक लक्षणं काही त्याला दिसतात की एक ठराविक एक दोन तीन लक्षणं असतात, ती काय सांगाल तुम्ही?
अगदी खरं. डायबिटीजची जी क्लासिकल सिम्पटम्स आम्ही म्हणतो, ज्याच्यामध्ये एकतर युरिन फ्रिक्वेन्सी वाढणे, दुसरं म्हणजे थोडंसं तहान जास्त लागणे आणि कम्पॅरेटिव्हली आणि तिथं वेट लॉस होणे, वजन कमी होणे आणि भूक जास्त लागणे, ही चार डायबिटीजची क्लासिकल लक्षणं आहेत.
हं. हो. हं, हं, हं. ओके.
आता बरेच पेशंट जे आमच्याकडे येतात शुगरसाठी, त्यांच्या बाबतीत मी हे बघितलं आहे की त्यांना वजन कमी व्हायला लागतं, म्हणजे पण हे सगळ्या पेशंटना असं वाटत असतं की प्रॉब्ली त्यांचं त्यांनी खानपान बदललं आहे, डाएट करायला लागलेत म्हणून वजन कमी झाले आणि ते त्याला ॲट्रिब्यूट करत असतात.
हां, हां. ओके. हं, हं.
आणि जेव्हा अगदी त्यांना असं वाटायला लागतं की वजन फारच कमी झालं आहे, मग ते कोणीतरी जर सजेस्ट केलं की बाबा तू एकदा चेक पण करून बघ, तेव्हा त्यांना लक्षात येते की अरे शुगर निघाली आहे.
हां, हां. हं.
मग याच्यात एक महत्त्वाचा पॉईंट लक्षात घेण्यासारखा आहे की या सगळ्या लोकां बऱ्याचशा लोकांच्यामध्ये फॅमिली हिस्ट्री असते आणि ह्या फॅमिली हिस्ट्रीमुळेच ही लोकं जेनेटिकली इन्व्हॉल्ड असतात डायबिटीजला.
हं. हं. हं, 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 हं.
मग ह्यांनी ते लक्ष ठेवणं गरजेचं आहे की जर आपल्याला फॅमिली हिस्ट्री आहे तर आपण तपासून त्याच्याबरोबर डाएट आणि एक्सरसाइज करावा.
हां.
न तपासता डाएट एक्सरसाइज करून जर आपण अंदाज केला तर आपल्याला प्रॉब्ली गफलत होऊ शकते आणि आपलं निदान चुकू शकतं आणि आपल्याला शरीरामध्ये इन्सुलिन खूप लो येऊन सुद्धा काही लोकांना इन्सुलोपेनिक स्टेट म्हणतो तशी येते आणि अशा पेशंटना आम्हाला काही वेळेला सुरुवातीलाच इन्सुलिन द्यायला लागते, कारण त्यांची लक्षणं गोळ्यांवर रिवोट होत नाही.
बरोबर. हं, हं, हं. बरं. ओह! हं, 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 हं.
कारण वेट लॉस जे झालेला असतो तो अतिशय इन्सुलिन डेफिशियन्सीमुळे झालेला असतो. ह्या लोकांना आम्हाला इन्सुलिन देऊन रिवर्ट करायला लागतं.
हं, हं, हं. म्हणजे या सगळ्या गोष्टी आहेत. खरं तर तुम्ही काय सांगाल डॉक्टर, की लोकांनी जरी आता तुमच्या घरी हिस्ट्री नाही आहे, तरी पण इन जनरल लोकांना आपण सांगूया की त्यांनी कधी अ, शुगर तपासायला सुरुवात करायला पाहिजे? एक काहीतरी एज लिमिट, कारण आपण म्हणतो की पूर्वीसारखं जसं हार्ट अटॅकचं प्रमाण सुद्धा लहान वयात यायला लागलंय, तसं शुगर होण्याचं त्याचं जे वय आहे ते अलीकडे यायला लागलंय. काय सांगाल आणि केव्हा करावी ही टेस्ट त्यांनी?
मॅडम, आता रिसंट जे डेव्हलपमेंट आहे किंवा डेटा येतो त्याच्याप्रमाणे आता टाईप टूचं जे अर्लिएस्ट एज आहे ते चौदा म्हटलं गेलं आहे. म्हणजे लेटेस्ट जो पहिला पे जो पेशंट आहे ते लोक चौदाव्या वयातसुद्धा म्हणजे प्युबर्टी क्रॉस झाल्या झाल्या लोकांना, मुलांना, मुलींना टाईप टू डायबिटीज चालू झाले.
बरं.
त्याचं मुख्य कारण आहे की जास्त प्रमाणात जंक फूडचं खाणं, स्पायसी फूड ह्या सगळ्या गोष्टी आणि पुअर लाईफस्टाईल या सगळ्यांच्यामुळे हे लवकर प्रेसिपिटेट व्हायला लागले.
अरे बापरे! हं, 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 हं. हां.
आणि ओबेसिटी, तर पहिली गोष्ट म्हणजे स्थूलपणा जो आहे हा डायबिटीजचा मोठा फॅक्टर आहे.
हं, हं.
आणि त्याच्याबरोबर जर फॅमिली हिस्ट्री असेल आणि मुलांना जर हायर स्पायसी फूड किंवा अशा पद्धतीचे लिपिड्स, फॅट जास्त असणारे फूड खाल्ले गेले तर ह्या लोकांना, या मुलांना डेफिनेटली डायबिटीज यायला लागले.
हं, हं.
आणि लवकरच्या एजमध्ये म्हणजे अठरा, वीस, बावीसच्या मध्ये सुद्धा असे बरेचसे पेशंट आहेत जे आम्ही बघतोय आणि ज्यांना इन्सुलिन रेजिस्टन्स वाढल्यामुळे डायबिटीज यायला लागलं.
पर्सेंटेज किती आहे या अशा लोकांचं?
हे कमी आहेत.
हां, म्हणजे
म्हणजे साधारण आता आपण इन जनरल जर इंडियामध्ये डायबिटीजचा प्रिव्हिलन्स बघितला तर साधारण अकरा ते बारा पर्सेंट आहे. पण तरीसुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा अकरा ते बारा पर्सेंट असून त्याच्यावर अकरा ते बारा पर्सेंट प्री डायबिटिक पेशंट पण आहेत आपल्याकडे, म्हणजे तेवढ्याच प्रमाणात.
हं, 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 हं.
म्हणजे एकूण टोटल जर डायबिटीसची म्हणजे ग्लायसेमिक व्हेरिएशन म्हटलं तर हे साधारण एक वीस ते बावीस पर्सेंट लोकांच्या मध्ये आहे. त्याच्यामध्ये पर्सेंटेज जरी कमी असला आहे स्थूलपणा असोसिएटेड डायबिटीजचा, तरी मला असं वाटतं, म्हणजे माझा हा अंदाज आहे की एक दोन ते तीन पर्सेंट सुद्धा पॉप्युलेशन अशी असू शकते जे लोक यंग टाईप टू डायबिटीजमध्ये आहेत इंडियामध्ये, पण त्यांना माहीत नाही आहे.
हं, हं. बापरे! पण त्यांना माहितीच नाहीये.
आणि त्यांचं अनफॉर्च्युनेटली हे शरीरामध्ये जे मेटाबॉलिक डिरेंजमेंट आम्ही म्हणतो की कोलेस्ट्रॉल वाढ, एल पी ए वाढ, ह्या सगळ्या गोष्टी ग्रॅज्युअली ऑटोमॅटिकली घडायला लागल्या आहेत आणि त्यामुळे यांना डायबिटीज यायला लागला आहे.
हो. नक्कीच. म्हणजे खरं तर हे निदानापर्यंत जाण्यापूर्वीच अनेकांना माहिती नाही आहे, पण ते आहेत प्री डायबिटिक किंवा डायबिटिक. मंडळी, खूप भयानक ही गोष्ट आहे आणि खरं तर इथून तुम्हाला घाबरवण्याचं काम करत नाही आम्ही, तर तुम्हाला थोडंसं त्यातला अवेअरनेस यावा हाच फक्त उद्देश आहे. आणखी बऱ्याच गोष्टी आहेत, कारण हा डायबिटीज जर आपण वेळेत प्रिव्हेंट केला नाही किंवा त्याला कंट्रोल केलं नाही तर पुढे कॉम्प्लिकेशनसुद्धा होऊ शकतात. आणि त्या कॉम्प्लिकेशन तुम्हाला सांगण्यामागचा पण उद्देश हाच असेल की ह्या कॉम्प्लिकेशन होऊ देऊ नका, असं झालं तर काय काय होतं हे सगळं आपण ऐकूया, पण एका ब्रेकनंतर. तर ब्रेकनंतर तुमच्या सगळ्यांचं मंडळी पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आपण बोलतोय नुकताच झालेला जागतिक मधुमेह दिन जो चौदा नोव्हेंबरला असतो. आपण संपूर्ण जगभरात हा दिवस पाळतो आणि खरं तर दिवसेंदिवस या मधुमेहाचं प्रमाण लोकांमध्ये वाढतंय हे पण आपण ऐकतो, वेगवेगळे रिसर्च पेपर्स आपण ऐकत असतो, वाचत असतो कुठेतरी. तर हे सगळं बघत असताना आता आपण या ब्रेकला जाण्यापूर्वी बघितलं की त्याची लक्षणं आणि त्याचं निदान कशा पद्धतीनं केलं जातं. लक्षणं काही दिसतात आणि जर लोकं तुमच्यापर्यंत आली तर तुम्ही त्यांना काही तपासण्या करून घ्यायला सांगता आणि मग त्याच्यातून तुम्ही त्याचं नक्की निदान करता की हा प्री डायबिटिक आहे, डायबिटिक आहे, काय त्याचा नेमका प्रकार आहे तो. पण मग एकदा त्याचं निदान झालं की मग ट्रीटमेंट सुरू होतात. पहिल्यांदा लोकं खूप अगदी जागरूकतेनं सगळ्या गोष्टी डॉक्टर सांगतील ते अगदी हंड्रेड पर्सेंट फॉलो करतात. काय असते ही ट्रीटमेंट आणि मग त्यावेळेला तुम्ही लोकांना सांगता की हे जर तुम्ही व्यवस्थित कंट्रोल ठेवली शुगर तर तुम्हाला पुढे जाऊन कॉम्प्लिकेशन होणार नाहीत. मग हे दोन्ही आपण सांगताना कसं सांगूया की ट्रीटमेंट पण आणि होणाऱ्या पुढे जाऊन कॉम्प्लिकेशन्स पण असतात?
मॅडम, जेव्हा पहिल्यांदा पेशंट आमच्याकडे प्रेझेंट होतो तेव्हा बरेचसे पेशंट घाबरलेले असतात, कारण त्यांना एकतर महत्त्वाचा पार्ट हे वाटत असतो की आपल्याला ह्यापुढे डायबिटीज असल्यामुळे काही खाता पिता येणार नाही, बराचसा कंट्रोल लागेल, तर तो एक काळजीचा भाग असतो.
हं. हं, हं, हं.
दुसरा म्हणजे कित्येक पेशंटनी त्यांच्या घरात डायबिटीजचे पेशंट सिरियस अवस्थेत बघितलेले असतात, त्यामुळे तो एक थोडासा मानसिक थोडासा अस्थिरपणा असतो बरेचसे पेशंटना.
बरोबर. हं, हं.
अशा वेळेला आम्ही पहिलं काम हे करतो की पेशंटला डायबिटीजच्याबद्दल एक एज्युकेशन देतो, कारण मधुमेहाच्या ट्रीटमेंटची सुरुवातच डायबिटीज एज्युकेशननी होते.
बर. बर.
पेशंटला जर त्या आजाराबद्दल जेवढं माहिती असेल आहे, आम्ही पेशंटला सांगतो की तुम्हीसुद्धा वाचा, पण तुम्ही एक ऑथेंटिक जे रेफरन्सेस आहेत ते वाचा.
हं, हं.
योग्य पुस्तकातून वाचा आणि त्याच्याबरोबर आपल्या डॉक्टरांच्याबद्दल च बरोबर चर्चा करा.
हं.
कारण मधुमेह हा आजारावरती वि विजय जो आहे तो फक्त आपण शिक्षणाने किंवा डायबिटीज एज्युकेशननीच आपण मिळवू शकतो. या आजाराची बेसिक जे आहेत त्या तो हा आजार लाईफस्टाईल डिसीज म्हणूनच मानला जातो.
हं.
पण याचे जे साईड इफेक्ट्स आहेत किंवा कॉम्प्लिकेशन आहेत ते महाभयानक आहेत आणि हे आपण सगळे आता डेली डे टू डे लाईफमध्ये बघत आहोत. तर आम्ही पेशंटच्या मनातून पहिली गोष्ट म्हणजे डायबिटीजची भीती दूर करण्याचं काम करतो.
हं.
डायबिटीजच्याबद्दल एकदा तुमच्या मनातून भीती दूर झाली, फक्त भीती जरी दूर झाली असली तरी ते आम्ही त्यांना सारखं सांगत असतो की तुम्ही डायबिटीज आहे हे कधी विसरू नका.
हां, हां. <chuckles> हे महत्वाचं आहे.
हां, तुम्ही कायम हे लक्षात ठेवायचं. पण डायबिटीजबद्दल योग्य माहिती असणं अतिशय आवश्यक आहे. वेगवेगळ्या ग्रुप्सवरती, व्हॉट्सॲप ग्रुपवरती सगळ्या ज्या माहिती येत असणार त्याच्यामुळे पेशंट एवढं गोंधळलेले असतात की डॉक्टर मी आता हे पण आता मी हे खाल्लं तर चालेल का, मी ते खाऊ का, अशा पद्धतीचे प्रश्न आम्ही सारखं ब ऐकत असतो.
हं, हं. हां.
पण मला असं म्हणायचं आहे की आपण फक्त ज्या गोष्टी ऑथेंटिक असतील, ज्या आपल्याला स्टँडर्ड रिसर्चमधनं आलेल्या असतील त्यांना फॉलो करावं.
हं, हं.
दुसरी गोष्ट म्हणजे ॲलोपॅथिक सायन्सनी प्रचंड ह्याच्यावरती अभ्यास केलेला आहे, त्यामुळे ॲलोपॅथिक सायन्समध्ये अतिशय ऑथेंटिक डेटा उपलब्ध आहे.
हं.
त्या डेटाला सोडून शक्यतो आपण राईट लेफ्ट जाऊ नये, कारण ह्या डेटामुळे एक आहे, जर तुम्हाला फायदा झाला नाही तर नुकसान होणार नाही.
ओके. हं, हं, हं.
हा एक पहिला पॉईंट. दुसरा म्हणजे डायबिटीज बरेचसे पेशंट जे असतात त्यांच्यामध्ये एक प्रकारची लिथार्जी असते, म्हणजे त्यांना कॉन्स्टंटली थकवा जाणवत असतो किंवा त्यांनी मानसिकरित्या ते थकलेले असतात.
हं, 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 हं.
त्यांना असं वाटतं की आपण जशी लाईफस्टाईल चालू आहे त्याच्यात मी काही बदल बदल करू शकणार नाही. मग डॉक्टरची बरोबर एक जबाबदारी आहे की त्यांनी पेशंटला मोटिवेट करणे की तुम्ही जर समजा व्यायाम करत नसाल तर तुम्ही जिम व्यायाम करायची गरज नाही, ॲटलिस्ट तुम्ही वॉकिंग तरी स्टार्ट करा.
हां, हां. हं, हं.
तुम्ही डाएटमध्ये जे कंट्रोल करायचं आहे ते आम्ही तुम्हाला गाईड करतो, पण तुम्ही ॲटलिस्ट तेवढा प्रयत्न तरी करा. सुरुवातीपासून आम्ही इंटरनॅशनल गाईडलाईन्सप्रमाणे जर त्यांना forty five minutes daily walking करायला पाहिजे, पाच किलोमीटर जायला पाहिजे असं सांगत नाही.
हां.
आम्ही काय म्हणतो, तुम्ही सुरुवात करा एक किलोमीटरपासून आणि मग ग्रॅज्युअली तुम्ही वाढवा.
एक्झॅक्टली.
तर ग्रेडेड एक्सरसाइज आम्ही पेशंटला ॲडवाईस करत असतो. आम्ही डाएटमध्ये किंवा लाईफस्टाईलमध्ये जे चेंजेस आहेत ते आम्ही ग्रॅज्युअली, कारण हे this is nothing but a behavioural modification आणि बिहेवियरला मॉडिफाय करायच्यासाठी ओव्हरनाईट हे मॉडिफाय होत नाही, it takes time.
हं. हां. नक्कीच.
Sir ह्या ही सगळी प्रोसेस आमची सहा महिने चालते.
हं, हं.
पहिल्या वेळेला जेव्हा पेशंट आमच्याकडे येत असतो तेव्हा आम्ही त्याला फार काही स्ट्रिक्ट गाईडलाईन्स सांगत नाही. आम्ही ग्रॅज्युअली आमच्या गाईडलाईन्स ज्या आहेत त्या अप्लाय करायला लागतो, जेणेकरून पेशंटचा रिस्पॉन्स चांगला यावा.
हां, हां.
आम्ही सुरुवात करतो की पेशंटला आम्ही लाईट ड्रग्स देतो आणि त्याच्यावर आम्ही त्याला पहिल्यांदा सुरुवात करायला लागतो, कारण त्याच्या मनातून जी भीती आहे ती घालवतो.
हां, हां, हां.
आणि आमचे शिक्षक म्हणायचे की पूर्वीच्या काळामध्ये जे डायबिटीजच्या संबंधित औषधं असायची त्याच्या तुलनेत आज आपल्याकडे लक्झरी आहे, कारण आमच्याकडे बऱ्यापैकी मोठा स्पेक्ट्रम आहे ट्रीटमेंटसाठी पेशंटला.
हं, हं, हं.
फक्त पेशंटला कोणती ड्रग्स द्यायची, औषधं द्यायची, हे सिलेक्शन हेच आमचं स्किल आहे.
ओके. <chuckles>
कारण औषधं बरीच असली तरीसुद्धा कोणत्या पेशंटला कोणतं ड्रग लागेल, लागू पडेल, त्याच्यासाठी त्याचे काय पॅरामीटर्स बघायला पाहिजे आणि त्याला सिलेक्शन, पेशंट सिलेक्शन औषधांच्यासाठी हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
ओके.
औषधं डायबिटीजची सगळीच काम करतात आणि उत्तम काम करतात आहे. आपण स्टँडर्ड ड्रग्स वापरली तर कुठल्याही लेवलवरती पेशंटला रिस्पॉन्स येत नाही असं नाही, पण परफेक्ट ड्रग त्याला मिळालं पाहिजे.
हं, हं.
दुसरी गोष्ट म्हणजे डायबिटीज मॅनेजमेंटमध्ये एक महत्त्वाचं असतं, डायबिटीज पहिल्या दहा वर्ष ज्या पेशंटनी मेंटेन केलं चांगलं H B N C values आणि शुगर्स, त्या व्यक्तीला किंवा लिपिड्स, ब्लड प्रेशर ह्या पॅरामीटर जर तुम्ही कंट्रोल ठेवल्या पहिल्या दहा वर्ष, तर तुम्ही पुढे येणारे जे मोठे तुमचे धोके आहेत ते टाळले जाऊ शकतात.
हं, हं, हं. हं. हां. अच्छा.
त्यामुळे आम्ही पेशंटला हा म्हणतो, हे पहिला आमचा सल्ला असतो की आपण टार्गेट अचीव करूया आणि ते टार्गेट आपण मेंटेन करायचा प्रयत्न करूया.
हं, हं.
कितीही मेहनत करायला लागली तर करूया. माझे असे मी कित्येक पेशंट आहेत ज्यांनी इतकी मेहनत केलेली आणि प्रयत्न केलेला की जे रिव्हर्ट झालेले डायबिटीजमधून प्री डायबिटिकला.
वाह! गुड.
हां, तर असे पण पेशंट आम्ही बघतोय, पण असे पेशंट अगदीच बोटावर मोजण्यासारखे आहेत.
<chuckles> हं, हं.
Otherwise most of the patients त्यांची त्यांची लाईफस्टाईल ॲडजस्ट करायचा प्रयत्न करत असतात आणि ते मॉडिफाय करत करत त्यांना सक्सेस पण आहे.
हं.
आणि लकीली त्यांचे जे कॉम्प्लिकेशन्स आहेत ते जर तुमचे पहिल्या दहा वर्ष डायबिटीज छान कंट्रोल असला तर तुमचे कॉम्प्लिकेशन्स डिले होतात. पण हेच जर तुमचे पहिल्या दहा वर्षात जर कंट्रोल जर नसला व्यवस्थित तर डेफिनेटली ह्या सगळ्या पेशंटना त्या दहा वर्षानंतर काही मोठ्या कॉम्प्लिकेशनला सामोरं जाऊ शकते, जे आपण पुढच्या थोड्या वेळात आपण चर्चा करू याबद्दल.
हं, हं, हं. हो. बरोबर. आता तुम्ही म्हणताय कॉम्प्लिकेशन्स, आता लोकांनाही हे माहिती झालं की हा जो डायबिटीस आहे आपल्या शरीरातल्या प्रत्येक अवयवावर बऱ्यापैकी परिणाम करतो. मग नेमका कशा-कशा पद्धतीनं परिणाम करतो हे थोडक्यात आपण का सांगूया, म्हणजे मग लोकांना लक्षात येईल की आपण डायबिटीस कंट्रोल ठेवणं किती महत्वाचं आहे.
आता मॅडम, डायबिटीजचे कॉम्प्लिकेशन किंवा जे काही जटिलता आहे ती डोक्यापासून पायापर्यंत, म्हणजे आम्ही म्हणतो हेड टू टो, डायबिटीज हा सगळीकडे असर करणारा आजार आहे.
हं, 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 हं.
कारण शुगर जे आहे ते प्रत्येक ठिकाणी पोचतात आहे आणि जिथे हाय शुगर असते, म्हणजे आम्ही सोप्यारित्या पेशंटला समजून सांगतो की हा रक्तवाहिन्यांचा आजार आहे.
हो. हं.
डायबिटीज जरी आपण ग्लुकोज म्हणतो ग्लुकोज म्हणतोय, पण हा रक्तवाहिन्यांशी निगडीत आजार आहे.
<chuckles>
जसं सर्क्युलेशनमध्ये ग्लुकोज लेवल्स वाढतील तसे रक्ताचा घट्टपणा वाढत जातो. म्हणजे सोप्यारित्या समजून सांगायचं तर एका व्यक्तीचं ब्लड ग्लुकोज जे आहे ते नॉर्मलपेक्षा कमी आहे, म्हणजे नियर नॉर्मल आहे, लो आहे, तर त्याचा रक्त जे आहे ते पाण्यासारखं असेल. दुसऱ्या व्यक्तीचं जे आहे ते थोडासा शुगर वाढलेली पण त्याची हाय शुगर नाही, त्याचं रक्त दुधासारखं असेल. आणि एखाद्या व्यक्तीचं अनियंत्रित डायबिटीज आहे, चारशे पाचशे साखर चालू आहे, तर त्या व्यक्तीचं रक्त जे आहे ते गुलाबजामच्या पाकसारखं असतं.
हो.
तर हा जो डिफरन्स आहे हा प्रत्येकाने लक्षात ठेवावा की जर साडेतीनशे चारशे तुमची कॉन्स्टंट शुगर राहत असली तर तुमचं रक्त आहे ते गुलाबजामच्या पाकसारखं असणार आहे, मग त्याचं सर्क्युलेशन स्लोच असणार आहे, विस्कॉसिटी त्याची वाढली की स्पीड कमी होते.
हं, हं, हं. केव्हाही.
मग तो प्रकार जो आहे तो आमच्या बऱ्याचशा मधुमेह रुग्णांच्या शरीरात चालू असतो आणि अनफॉर्च्युनेटली हाच सगळ्या कॉम्प्लिकेशनचं मूळ आहे.
हं, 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 हं.
आणि एक पार्ट म्हणजे डायबिटीजमध्ये काही टार्गेट पार्ट्स आहेत ज्याच्यावरती डायबिटीज जास्त असर करतो, तो म्हणजे त्याला मी दोन कॅटेगरीत हे करतो.
हं.
एक म्हणजे मॅक्रोवॅस्क्युलर आणि दुसरा मायक्रोवॅस्क्युलर, म्हणजे मोठ्या रक्तवाहिन्यांचे आजार आणि लहान रक्तवाहिन्यांचे आजार.
हं, हं.
मोठ्या रक्तवाहिन्यांच्या आजारामध्ये मेंदूचे आजार, हृदयाचे आजार आणि पायाला ज्या रक्तवाहिन्या जातात त्यांचे आजार असतात.
हं, हं.
आणि ज्या लहान रक्तवाहिन्यांचे आजार आहेत त्याच्यामध्ये डोळ्याच्या रेटिनाला जाणारे रक्तवाहिन्या ब्लॉक होतात, किडनीला जाणाऱ्या रक्तवाहिन्या ब्लॉक होतात आणि त्याशिवाय ज्या आपल्या शरीरातल्या नसा असतात त्या नसांना जाणाऱ्या रक्तवाहिन्या ब्लॉक होतात आणि इथूनच पुढे सगळा कॉम्प्लिकेशन सुरू होतं पेशंटचे.
हं, हं. ओके.
आणि आपल्याला माहीत आहे की हे सगळे मोठे पार्ट्स आहेत, मेंदू, हार्ट, जिथेही मेंदू हार्टचं इन्व्हॉल्वमेंट जास्त असतं आणि ज्याला आपण मॅक्रोवॅस्क्युलर म्हणतो, तिथे डायबिटीज पेशंटमध्ये ग्लुकोजपेक्षा कोलेस्ट्रॉलचं प्रमाण जास्त आढळलं गेलं आहे.
हं, हं. बरं.
म्हणजे ज्या पेशंटना डायबिटीज आहे पण त्यांचं कोलेस्ट्रॉल कंट्रोल नाही आहे, ह्या सगळ्या पेशंटना, बऱ्याचशा पेशंटना मॅक्रोवॅस्क्युलर म्हणजे मेंदू, हृदय किंवा पायाच्या रक्तवाहिन्याशी संबंधित मोठ्या रक्तवाहिन्यांचे आजार जास्त दिसतात.
हं, हं, हं.
आणि ज्या व्यक्तींची शुगर अनकंट्रोल आहे, जरी कोलेस्ट्रॉल कंट्रोल आहे, तर ह्या सगळ्या पेशंटना आम्हाला छोट्या रक्तवाहिन्यांचे जसे किडनीचे आजार, रेटिनाचे आजार, नसांचे आजार असे दिसतात.
हं, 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 हं. या सगळ्या कॉम्प्लिकेशन्सबद्दल तर तुम्ही सांगितलं, म्हणजे अ, इथे जेव्हा डॉक्टर सांगतात की तुमचं फक्त ब्लड शुगर किंवा युरिन शुगर नाही तर बाकीचे जे सगळे अ, लिहून दिलेले असतात ह्या सगळ्या तुम्ही चेक टेस्ट करून या, तर त्या करणं किती महत्त्वाचं आहे हे लक्षात येतं.
टेस्ट.
तुम्ही सांगितलं की त्या टेस्टवरनं कळतं की कोणता आपला अवयव अफेक्ट होऊ शकतो पुढे जाऊन. तर त्यामुळे या गोष्टी पण मंडळी खूप लक्षात ठेवायला पाहिजे की जेव्हा आपले डॉक्टर आपल्याला सांगतात तेव्हा ह्या गोष्टींची टेस्ट आपण करून घ्यायलाच पाहिजे. मंडळी, मधुमेहामध्ये शुगर लेवल बरोबर आपला लिपिड प्रोफाईल जेव्हा डॉक्टर आपल्याला सांगतात तेव्हा चेक करायला पाहिजे हे आपल्या लक्षात आलं, कारण त्या टेस्टवरूनच असं समजून येतं की वाढत्या मधुमेहाचा परिणाम आपल्या कोणकोणत्या अवयवांवर होऊ शकतो. खरं तर मंडळी, डायबिटीसला घेऊन आणखी बऱ्याच गोष्टी आपल्याला डॉक्टरांकडून जाणून घ्यायला लागतील, पण आजची आपली वेळ संपती आहे, त्यामुळं आपण या डायबिटीसबद्दल बोलण्यासाठी, या सगळ्याविषयी चर्चा करण्यासाठी पुढच्या रविवारी नक्की भेटूया. तेव्हा पुढचा भाग ऐकायला विसरू नका आणि तेव्हाही आपल्यासोबत असणार आहेत डॉक्टर रघुनाथ कुलकर्णी, जे मधुमेह तज्ज्ञ आहेत आणि त्यांचा मुलाचा सल्ला आपल्याला पुन्हा एकदा मिळणार आहे. डॉक्टर, आज आपण इथेच थांबतोय, पण पुन्हा भेटतोय पुढच्या रविवारी सकाळी दहा वाजता डॉक्टर्स रूम विथ मेधा या कार्यक्रमात. नमस्कार.
धन्यवाद मॅडम, thank you.